Daryapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या पेट्रोल पंपावर तब्बल 20 कर्मचारी काम करत आहेत. मात्र गेल्या 15 दिवसांपासून कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं या 20 कर्मचाऱ्यांना वेतन मिळालं नसल्यामुळं आता या कर्मचाऱ्यांनी बाजार समितीच्या विरोधात कामबंद आंदोलन पुकारलंय. याचं नेमकं कारण की पेट्रोल पंपवरील फोनपेद्वारे होत असलेल्या ट्रान्झॅक्शनमध्ये तफावत आढळल्यानं बाजार समितीच्या सभापतींनी या पेट्रोल पंपावरील मॅनेजर व संबंधित कर्मचाऱ्यांना तफावत संदर्भात विचारणा केल्यानंतर त्याचा हिशोब न लागल्यामुळं एकाही कर्मचाऱ्यांचं वेतन होणार नाही असं थेट आदेश सभापतींनी दिले. मात्र वेतन करण्यास सभापतींनी नकार दिल्यामुळं अखेर पेट्रोल पंपावरील तब्बल 20 कर्मचाऱ्यांनी आज पहाटे 12 वाजतापासून काम बंद आंदोलन पुकारलं असून दिवसभर पेट्रोल पंप बंद ठेवण्यात आला. त्यामुळे दिवसभर बंद असलेल्या पेट्रोल पंपामुळे बाजार समितीचं लाखो रुपयांचं नुकसान सुद्धा झालंय. तर दुसरीकडं ग्राहकांना पेट्रोल मिळत नसल्यामुळे मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. उद्या पेट्रोल पंप कर्मचारी व बाजार समितीच्या सभापती, उपसभापती, सर्व संचालकांची मीटिंग आयोजित करण्यात आली. आता यात काय तोडगा निघणार हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे. परंतु जोपर्यंत 15 दिवसांचं थकीत वेतन मिळत नाही तोपर्यंत आम्ही पेट्रोल पंपावर कामावर जाणार नाही आणि जर आमचे पैसे मिळाले नाही तर आम्ही बाजार समितीच्या विरोधात पोलीस स्टेशनला तक्रार देणार असल्याचा इशारा सुद्धा पेट्रोल पंप कर्मचाऱ्यांनी दिला.